तुम्हाला ट्रेड करताना जर प्रॉफिट होत असेल तर तुम्हाला भीती वाटते का? आणि लॉस कितीही होत असलं तर अजिबात तुम्हाला भीती वाटत नाही, असं जर तुमच्यासोबत होत असेल तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी आहे. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहे ते की बरेच ट्रेडर असे आहेत की ज्यांना थोडंसं जरी प्रॉफिट जरी दिसलं की त्यांचे हातपाय थरथर कापायला लागतात आणि आहे ती प्रॉफिट जातं की काय म्हणून एकदम कमी पैशामध्ये ते बाहेर पडतात. म्हणजे त्यांना एकदम त्यांनी ठरवलेलं असतं की मी पाच हजार, दोन हजार, चार हजार जे काय असेल ते टार्गेट आधी ठरवलेलं असतं आणि ते टार्गेट पूर्ण होण्याच्या आधीच बाहेर पडतात. असं जर तुमच्यासोबत होत असेल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, बरेच ट्रेडर असे असतात की त्यांना लॉस त्यांनी ठरवलेला असतो दोन हजार रुपये, पण लॉस होतो तीन हजार, चार हजार, पाच हजार, सहा हजार, सात हजार, दहा हजार, बारा हजार, पंधरा हजार रुपये, पण ते काय आपली पोझिशन अजिबात कट करत नाहीत. अशापैकी जरी तुम्ही असाल तरीसुद्धा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण अशा पद्धतीनं खूप जणांना घडतं की ते ठरवतात पहिल्यांदा रिस्क रिवॉर्ड रेशोसुद्धा ठरवला जातो आणि एखाद्या ट्रेडमध्ये ते एंट्री करतात. आता थोडंसं आपण स्क्रीनवर जाऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल काय आहे ते. तर या ठिकाणी बघा, समजा एक्स वाय झेड एखाद्या ठिकाणी या ठिकाणी एका पॉईंटवर एखादा ट्रेड तुम्ही बाय केलेला आहे आणि तुम्ही ठरवलेलं आहे की मला जो काही एस एल आहे तो खाली इथपर्यंत आल्यानंतर मला एस एल घ्यायचा आहे आणि एस एल माझा या ठिकाणचा ठरलेला असतो की मला दोन हजार रुपये मला या ठिकाणी लॉस होणार आहे. आलं लक्षात? आणि होतं काय बघा, आणि तुम्ही टार्गेट ठरवलेलं असतं समजा या पॉईंटपर्यंतचं की मला इथं गेल्यानंतर मला एक तीन हजार रुपये किंवा चार हजार रुपये मला इथं प्रॉफिट होणार आहे आणि त्या ठिकाणी मी एक्झिट करणार आहे. आलं लक्षात? आता बघा, प्रॉफिटचं ठिकाण आहे हे आणि एस एलचं ठिकाण आहे हे. आता आपल्याकडून काय घडतं हे लक्षपूर्वक बघा. एंट्री घेतली इथं आणि समजा तुमची पोझिशन जर प्रॉफिटमध्ये जात असेल, या ठिकाणी तुमचा ठरवलेला प्रॉफिट आहे ते तीन हजार रुपये आणि थोडंसं वरती गेलं आणि या ठिकाणी तुम्हाला दीड हजार रुपये जर प्रॉफिट झालं तर मात्र आता मात्र तुमची कधी एकदा पोझिशन मी एक्झिट करतो असं तुमच्यासोबत घडतं. पटकन एकदा बाहेर पडावं, पटकन एकदा बाहेर पडावं, पुन्हा हे सोळाशे सतराशे सोळाशे सतराशे दोन हजार या पद्धतीने होतं. एकदा दोन हजार क्रॉस केलं की मग मात्र तुमचे अजून हे हृदयाचे ठोके मात्र जोरजोरात वाढायला लागतात आणि दोन हजाराच्या जर थोडं जरी खाली आलं एकोणीसशे अठराशे रुपये, मग मात्र तुम्हाला थांबावंच वाटत नाही किंवा तुमची बेचैनी वाढते आणि तुम्ही तुमची पोझिशन आधी ठरवलेली असते तीन हजार रुपयाला मी एक्झिट करेन आणि तुम्ही एकोणीसशे रुपयाला बाहेर पडता. अगदी खरं आहे आणि हे तुमच्यासोबत घडतं. तर याच्याबद्दलच आपण समजून घेतोय. आता हे झालं एका बाजूचं. आता दुसरी बाजू आहे की समजा तुम्ही ठरवलेलं आहे की मला एस एल दोन हजार रुपये घ्यायचा आहे आणि या ठिकाणी तुमची पोझिशन तुम्ही एंट्री केलेली आहे. आता या ठिकाणी झालं काय की ट्रेड खाली आलेला आहे, ट्रेडमध्ये तुम्हाला एक हजार रुपये लॉस दिसतोय, तुम्हाला काहीही वाटत नाही, म्हणजे तुम्हाला अजिबात काही चिंता नसते. आपण ठरवलेला असतो दोन हजार रुपये लॉस, मी दोन हजार रुपये लॉस घेतल्याशिवाय बाहेर पडणार नाही. आता प्रत्यक्ष तर तुम्ही काही एस एल लावलेला नसतो, बरीच जण मनात एस एल लावतात. लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही तुमच्या सेटअपवर एस एल लावणार नाही तोपर्यंत तुम्ही इथं प्रॉफिट मिळवू शकत नाही. बऱ्याच जणांच्या डोक्यात असतो, माझ्या डोक्यात माझ्या एस एल डोक्यात आहे, माझ्या मनामध्ये मी एस एल ठेवलाय, इथं आल्यानंतर मी एक्झिट करेन. आता होतं काय बघा, ज्यांचा एस एल हा मनामध्ये असतो त्यांचा एस एल कशा पद्धतीने ट्रेल होतो खालच्या बाजूनं ते पण या ठिकाणी दाखवतो. तर आता बघा, तुम्हाला ठरवलेला आहे एस एल दोन हजार रुपये आणि तुम्ही प्रत्यक्ष या ठिकाणी लॉस चालू आहे एक हजार रुपये. आता होतं काय बघा की थोडंसं ट्रेड येतो बरोबर या ठिकाणी दोन हजार रुपयाच्या आसपास येतो, म्हणजे सतराशे अठराशे रुपयाला या ठिकाणी तुमचा ट्रेड लॉसमध्ये जातो. आता वाटतं कशाला एक्झिट करायचं आहे, दोनशे तीनशे पॉईंटसाठी जर कव्हर झालं तर ठीक आहे, म्हणजे प्रॉफिट तर होईल आपल्याला, म्हणून तुम्ही तुमची पोझिशन तशीच होल्ड ठेवता. आणि होतं काय की बरोबर दोन हजार रुपयाच्या पुढं लॉस जातो, म्हणजे लॉस जातो एकवीसशे रुपये. आता पुन्हा वाटतं की एकवीसशे ठीक आहे, काय हरकत नाही, दोन हजार रुपयाला गेलं की मी पुन्हा एक्झिट करेन. आणि या पद्धतीनं एकवीसशेहून तो अडीच हजार होतो, अडीच हजाराहून तीन हजार होतो, चार हजार रुपये होतो. आणि एकदा जर तुमचा लॉस चार हजार रुपये झाला की मग मात्र ही पोझिशन कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला एक्झिट करावीशी वाटतच नाही, लक्षात ठेवा. काही विचार काही जरी झालं तर तुम्ही ही पोझिशन एक्झिटच करत नाही. का? आता वाटतं ठीक आहे, चार हजाराचा पुन्हा दोन हजार येईल, पुन्हा एक हजार येईल आणि मी आहे त्या जे काय नो लॉस नो प्रॉफिटमध्ये मी माझी पोझिशन एक्झिट करेन, अशा पद्धतीचा विचार करता. आणि केव्हा ही पोझिशन पाच हजाराच्या पुढं जाते, सहा हजाराच्या पुढं जाते आणि असं घडतं ज्या दिवशी तुमच्यासोबत अशा पद्धतीनं तुमचा एकदा दोन हजाराचा एस एल घेण्याच्या ऐवजी तो चार हजार पाच हजार होतो, त्या दिवशी मार्केट तुमच्या अपोजिट एवढं जोरात पळतं, एवढं जोरात पळतं की हे तुमचा दोन हजार ठरवलेला लॉस कधी दहा हजार रुपयाला क्रॉस केला हे तुम्हाला अजिबात कळत नाही. आणि एकदा जर दहा हजाराच्या पुढे गेलात मग मात्र तुम्ही तुमचा मोबाईल बंद ठेवता, स्विच ऑफ करता आणि जे व्हायचंय ते होऊ दे म्हणून या ठिकाणी मोबाईल बंद करून तुमची स्क्रीन बंद करून तुम्ही निघून जाता. आता बघा, ही दहा हजाराची पोझिशन ज्यावेळेस तुम्ही एक तासानं, दोन तासानं किंवा मार्केट क्लोजिंगच्या वेळेस पाहता त्यावेळेस कुठंतरी हा लॉस अठरा एकोणीस हजार रुपये झालेला पाहायला मिळतो, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही ठरवलं होतं काय की मी फक्त दोन हजार रुपये लॉस घेणार आहे आणि त्याच पोझिशनमध्ये तुम्हाला कधी कधी अठरा हजार रुपये सुद्धा लॉस झालेला पाहायला मिळाला असेल. तर हे कशामुळे झालंय, तर हा तुमच्या मनात ठेवलेल्या एस एलमुळं, म्हणजे तुम्ही मनात एस एल लावलेला आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की ज्यावेळेस तुम्हाला लॉस होतो त्यावेळेस अजिबात भीती वाटत नाही. का? सगळ्यांसोबत हे घडतं, लक्षात घ्या. मी सुद्धा याच्यामधूनच आलोय, पण आता मी माझा एस एल मनात नाही लावत, मी माझ्या डिस्प्लेवर पटकन माझ्या सिस्टीममध्ये लावून घेतो की मला एस एल काय पाहिजे. तुम्ही सुद्धा मित्रांनो जर तुम्हाला या पद्धतीने होत असेल तर आधी एस एल लावायला शिका. ट्रेड घेतल्या घेतल्या पहिल्या एका मिनिटाच्या आत तुमचं पहिलं काम पाहिजे तर तुम्ही एस एल लावला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट आहे, ज्यावेळेस तुम्ही एखादी एंट्री करता आणि जर टार्गेट तुम्ही तीन हजार रुपये ठरवलेलं असेल तर इथं एंट्री घेतल्यानंतर जोपर्यंत हे तीन हजार रुपयाला टच करत नाही, तुमच्या पोर्टफोलिओला तीन हजार रुपये तुमचं प्रॉफिट दिसत नाही, तोपर्यंत हे अजिबात एक्झिट करू नका.
जर तुम्ही या ठिकाणी पंचवीसशे सव्वीसशे रुपये जरी प्रॉफिट घेतलं तरी सुद्धा तुम्ही ओव्हरऑल महिन्याच्या शेवटी किंवा तुम्ही जो काही ठरवलेलं आहे त्याच्या शेवटी तुम्ही प्रॉफिटमध्ये जात नाहीत, लक्षात घ्या. तुम्ही जर असं ठरवलं की मी तीन हजार रुपये प्रॉफिट मिळवलं आहे आणि समजा याच वेळेला एखादी स्पाईक आली आणि तुम्हाला तीन हजाराच्या ऐवजी या ठिकाणी तीन हजार चारशे रुपये प्रॉफिट झालं, ठीक आहे, पोझिशन एक्झिट करा. पण जोपर्यंत तीन हजाराच्या जवळपास जात नाही किंवा तीन हजार रुपयाला क्रॉस करत नाही तोपर्यंत तुम्ही तुमची पोझिशन अजिबात एक्झिट नका करू, तरच तुम्हाला इथं प्रॉफिट मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, दोन हजार रुपये लॉस झाला ह्या सिस्टीममध्ये तुमचा एस एल लावा. दोन हजार रुपयाचा एस एल हिट झाल्यानंतर पुन्हा ट्रेड घेऊ नका, लक्षात घ्या. जर तुम्ही नवीन ट्रेडर असाल आणि तुमचा पहिला लॉस झाला असेल तर मात्र त्या दिवशी खूप मोठा लॉस तुम्हाला पाहायला मिळतो आणि हे तुमच्यासोबत बऱ्याच वेळेला घडलं असेल तरी सुद्धा तुमच्यामध्ये अजिबात सुधारणा होत नाहीये. तर मित्रांनो, लॉस ज्या दिवशी होतोय त्या दिवशी पुन्हा एंट्री करू नका. प्रॉफिट झाला असेल तर तुम्ही पुन्हा एंट्री करू शकता, पण जेवढी क्वांटिटी किंवा घेतलेली आहे पूर्वीचा ट्रेड घेण्याच्या घेताना म्हणजे तुम्ही जे तीन हजार रुपये प्रॉफिट मिळवण्यासाठी जेवढी क्वांटिटी होती त्याच्यावर दहा ते पंचवीस टक्के क्वांटिटी या ठिकाणी घेऊन तुम्ही दुसरा ट्रेड करू शकता. याच्यापेक्षा जास्त ट्रेड करत असाल तर तुम्ही आहे ते तीन हजार रुपये मिळवलेले सुद्धा या ठिकाणी तुमच्या अकाउंटहून जाऊ शकतात. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप विचार करायला लावणार आहे, तुमच्यासोबत हे घडतंय का बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे, ज्यावेळेस बऱ्याच लोकांना तीन हजार चार हजार रुपये ठरवलेलं प्रॉफिट आहे हे मिळवताना त्यांचे हात थरथर कापतात, पण तीच पोझिशन दहा हजार पंधरा हजार रुपये लॉसमध्ये जात असताना त्यांना काहीही वाटत नाही, त्यांना कसलाही त्रास होत नाही. जर तुम्ही याच्यापैकी असाल तर तुम्ही थोडंसं यामध्ये विचार करण्यासारखं आहे, वेट करायला शिका प्रॉफिटसाठी, एस एलसाठी नाही. एकदा लॉसमध्ये पोझिशन गेली कधीही कव्हर होत नसते, हे वाक्य लक्षात ठेवा. लक्षात आलं बघा, तरच तुम्ही इथून प्रॉफिट मिळवू शकता. म्हणजे एकदा जर तुम्ही लॉसमध्ये जायला जात असाल तर तो कव्हर होईल या अपेक्षेनं जर तुम्ही तुमची पोझिशन होल्ड ठेवत असाल तर हे अजिबात या ठिकाणी घडत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेल्या बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.